आपला साधा सरळ स्वभाव आपल्याला खूप महागात पडतो का? आपला साधा स्वभाव म्हणजे आपण नम्र, शांत, कुणाचं वाईट न करण्याचा विचार करणे, कुणालाही दुखवायचं नाही असा दृष्टिकोन ठेवणारे. आपण अनेकदा असा विचार करतो की आपल्या साधेपणामुळे आपल्याला सगळ्याकडून आदर मिळेल, नाती अजून मजबूत होतील आणि लोक आपल्यावर विश्वास ठेवतील. पण प्रत्यक्षात असं घडतं का? बऱ्याच वेळा आपल्या समस्या वाढतात आणि विनाकारण त्रास सहन करावा लागतो. यामुळे आपण स्वतःलाच कमी समजायला लागतो. साधेपणा हा आपल्या व्यक्तिमत्वाचा सुंदर पैलू आहे. मात्र जेव्हा हा साधेपणा आपल्याला इतरांच्या गरजापुढे झुकवतो, तेव्हा तो आपल्या स्वतःसाठी धोकादायक ठरू शकतो. लोक आपल्याला सहजच हलक्यामध्ये घेतात, आपल्याकडून जास्त अपेक्षा ठेवल्या जातात आणि आपण नाही म्हणण्याची क्षमता गमावून बसतो. आपल्याला साधेपणामुळे का त्रास होतो? पहिलं म्हणजे स्वतःकडे दुर्लक्ष करणे. साधे सरळ लोक इतरांच्या गरजावर जास्त लक्ष केंद्रित करतात, पण स्वतःच्या गरजा आणि भावनावर दुर्लक्ष करतात. त्यामुळे त्यांचे मानसिक आरोग्य देखील बिघडते. दुसरी गोष्ट म्हणजे नाही म्हणण्याची भीती. साध्या सरळ लोकांना इतरांचे मन दुखवायची भीती वाटते. त्यामुळे ते प्रत्येक गोष्टीला हो म्हणतात. या वागण्याचा गैरफायदा घेतला जातो आणि अशा व्यक्तीवर कामाचं ओझं वाढतं. तिसरी गोष्ट म्हणजे भावनात्मक शोषण. काही लोक साध्या स्वभावाच्या व्यक्तीच्या स्वभावाचा गैरफायदा घेतात. साध्या सरळ व्यक्तीच्या सहनशीलतेची परीक्षा घेतात. अशा लोकांवर विनाकारण टीका करतात व त्यांना कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. चौथी गोष्ट म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचा गैरफायदा घेण्याची प्रवृत्ती. साध्या सरळ लोकांना अनेकदा कमजोर मानलं जातं. अशा लोकांना वाटतं की ते अशा व्यक्तींना कोणतंही काम सांगून सहजपणे पूर्ण करून घेऊ शकतात. त्यांना माहीत असतं की त्या व्यक्ती नाही म्हणणारच नाहीत. पाचवी गोष्ट म्हणजे आत्मविश्वास कमी होतो. साध्या सरळ स्वभावामुळे आपण इतरांच्या अपेक्षा नुसार वागण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होतो. आपण सतत विचार करत राहतो की मी योग्य आहे का? आता आपण पाहूया साध्या सरळ स्वभावामुळे निर्माण होणाऱ्या समस्या. पहिली म्हणजे नात्यामध्ये अडचण. नात्यामध्ये सरळ साध्या व्यक्तीचं मत दुर्लक्ष केलं जातं. त्यांना त्यांच्या निर्णयामध्ये महत्त्व दिलं जात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कामाच्या ठिकाणी त्रास देणे. कामाच्या ठिकाणी साध्या सरळ स्वभावाच्या माणसाला जास्त काम दिलं जातं. त्यांना कमी क्रेडिट दिलं जातं आणि त्यांनी केलेली मेहनत दुर्लक्ष केली जाते.
आता आपण पाहूया आपल्या साध्या सरळ स्वभावाचा योग्य वापर कसा करावा. साधा सरळ स्वभाव असणे काही वाईट गोष्ट नाही, पण त्याचा योग्य तसा उपयोग करायला शिकायला पाहिजे. आपला साधा सरळ स्वभाव आपल्याला मदत करतो का आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतो हे ठरवणे आपल्याच हातात आहे. पहिली गोष्ट म्हणजे नाही म्हणायला शिका. समोरच्या व्यक्तीला नाही म्हणणं ही एक कला आहे. तुम्हाला एखादी गोष्ट आवडली नाही किंवा तुम्हाला पटली नाही तेव्हा स्पष्टपणे नाही म्हणा. त्यामुळे इतरांना तुमचं मत महत्त्वाचं वाटू लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःच्या मर्यादा ठरवून घ्या. साधा सरळ स्वभाव ठेवताना स्वतःच्या काही मर्यादा राखून ठेवा. ज्या ठिकाणी गरज आहे तिथे नम्र राहा, पण ज्या ठिकाणी गरज नाही तिथे कठोर होण्याची देखील तयारी ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे स्पष्ट संवाद साधा. लोकांना तुमच्या मनातील भावना स्पष्टपणे सांगा. जर एखादी व्यक्ती तुमच्यावर अन्याय करत असेल तर त्यांना नम्रपणे समजून सांगा की ते योग्य करत नाहीत. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःच्या आवडीनिवडी जपायला शिका. स्वतःच्या आवडीसाठी वेळ काढा. वाचन, छंद, प्रवास, एखादी नवीन गोष्ट शिकण्यासाठी वेळ द्या. यामुळे तुमचं आयुष्य अधिक समृद्ध होईल. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.